श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना नमस्कार. आपण पाहत आहात श्री स्वामी Samarth Krupa YouTube channel. आज आपण ऐकणार आहोत भगवंत संकेत कसे देतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भगवंत संकेत कसे देतात? भगवंत माणसाशी थेट बोलत नाही, पण जो ऐकायला शिकतो त्याच्याशी भगवंत नेहमी बोलतो. सनातन धर्म सांगतो, भगवंत सर्वत्र आहे, पण तो स्वतःला गोंगाटात नाही तर शांततेत प्रकट करतो. आज बरेच लोक विचारतात, मी खूप पूजा करतो, पण देव माझ्याशी बोलतो का? उत्तर एकच आहे, हो, पण आपण ऐकतो का? 1. अंतःप्रेरणा, भगवंताचा पहिला संकेत. एखादा निर्णय घेताना हृदयातून अचानक येणारी ठाम भावना, हे करायला हवे किंवा हे टाळायला हवे. ही भावना भीती नसते, ती इच्छा नसते, ती तर्कही नसते, ती असते अंतःप्रेरणा. आणि शास्त्र सांगते, हीच अंतःप्रेरणा म्हणजे परमेश्वर आपल्या अंतरात बोलतो आहे. जो माणूस सतत घाईत आहे त्याला ही प्रेरणा ऐकू येत नाही. 2. मनाची स्थिती, संकेत समजण्याची अट. भगवंत संकेत देतो, पण फक्त त्यालाच समजतात ज्याचे मन सात्विक आहे, नम्र आहे, अहंकारापासून थोडं दूर आहे. जो सतत मीच बरोबर म्हणतो त्याला देवाचे संकेत लागत नाहीत, कारण अहंकारात देव बोलत नाही. 3. वारंवार घडणाऱ्या घटना. काही वेळा एकाच प्रकारची घटना वारंवार घडते, एकच अडथळा वारंवार येतो, एखादी गोष्ट आपोआप दूर जाते, चुकीची वाट असूनही पुढे जाता येत नाही. आपण म्हणतो नशीब खराब आहे, पण प्रत्यक्षात भगवंत म्हणत असतो, थांब, ही तुझी वाट नाही. हेच संकेत आपल्याला चुकीपासून वाचवतात. 4. शब्दांमधून येणारे संकेत. कधी असे होते, एखादे पुस्तक उघडतो आणि आपल्याच प्रश्नाचं उत्तर मिळतं. कुणाचं प्रवचन ऐकतो आणि आपलीच कथा ऐकत असल्यासारखं वाटतं. तो योगायोग नसतो. सनातन धर्म म्हणतो, जेव्हा प्रश्न शुद्ध असतो तेव्हा उत्तर योग्य वेळी मिळते. 5. मनःशांती म्हणजे होकार, अस्वस्थता म्हणजे इशारा. हे सर्वात सोपं पण खूप गडद सत्य आहे. योग्य मार्ग, मन शांत, झोप नीट, मनावर ओझं नाही. चुकीचा मार्ग, अस्वस्थता, भीती, घुसमट. भगवंत आपल्याला सुख देण्याआधी शांतता देतो. 6. स्वप्नांमधून संकेत. सर्व स्वप्न देवाचे नसतात, पण सात्विक जीवन जगणाऱ्या व्यक्तीला काही वेळा दिशा दाखवणारी स्वप्न मिळतात. देवता, गुरु, प्रकाश किंवा एखादा इशारा. हे संकेत असतात, आदेश नसतात.
7. संकटातून वाचवणे सर्वात मोठा संकेत. एखादा अपघात टळतो, एखादी मोठी चूक होत नाही, आपण न कळत वाचतो. कोणीतरी आपल्याला वेळेवर अडवतो. तो क्षण म्हणजे भगवंत म्हणतो, मी आहे. याहून मोठा संकेत नाही. 8. संकेत कधी थांबतात? जेव्हा लोभ वाढतो, अहंकार वाढतो, मीच सगळं करतो ही भावना येते, तेव्हा संकेत थांबतात. भगवंत दूर जात नाही, आपणच दूर जातो. मग संकेत समजण्यासाठी काय करावे? दररोज थोडा वेळ शांत बसा, नामस्मरण करा, मनाचा गोंगाट कमी करा, संयम शिका. भगवंत ओरडत नाही, तो हळकेच कुजबुजतो. शेवटचा गडद विचार. भगवंत मार्ग दाखवतो, पण चालावे लागते आपल्यालाच. संकेत मिळतात, पण समजायला श्रद्धा लागते. जो नतमस्तक आहे तो कधी भरकटत नाही.